योगेश मोबाईल शॉपी, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
छत्रपती शिवरायांचा जो पुतळा त्या ठिकाणी खाली आला ही आपल्या सगळ्यांकरताच अत्यंत दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि निश्चितपणे सगळ्यांच्या मनाला वेदना झाल्या आहेत. मात्र त्याच्यावर जे राजकारण चाललेलं आहे ते अधिक वेदनादायी आहे. जो खरा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे तो अशा प्रकारचे फोटो कधीच व्हायरल करणार नाही. ते करणं अतिशय चुकीचं आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारने हा पुतळा तयार केला नव्हता. नेव्हीने चांगल्या हेतूनं हा पुतळा त्या ठिकाणी तयार केला होता. मात्र त्यांनी ज्यांना काम दिलं त्यांना कदाचित इतक्या सोसाट्याचे वारे त्या ठिकाणी असतात याचं योग्य आकलन करता आलं नाही, त्या हिशोबाने त्याचं डिझाईन कदाचित त्यांना करता आलं नाही. किंवा अशा ठिकाणी आपण ज्यावेळेस पुतळा लावतो तर त्यातलं जे लोखंड असतं ते समुद्राच्या वाऱ्याने लवकर गंजतं. या सगळ्या गोष्टीचा त्यांनी नीट आकलन केलं होतं की नाही हा आता प्रश्न आहे. या संदर्भात सगळी चौकशी चाललेली आहे. आमचा संकल्प आहे त्याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा एक अतिशय भव्य आणि अखंड उभा राहील अशा प्रकारचा पुतळा आम्हाला तयार करायचा आहे. आम्ही नेव्हीच्या मदतीने त्या ठिकाणी तसा पुतळा पुन्हा लावू. कोणीही यावर राजकारण करू नये अशी आमची अपेक्षा आहे. यावर राजकारण करणं हे अक्षरशः मला असं वाटतं खुजे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.